मराठा आणि कुणबी हा एकच आहे, नोंदी मिळालेल्यांना आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. तर सगळे सोयरे संदर्भात वाशीत उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीत तुमच्यावर गुलाल रुसेल असा इशारा मनोज जरांगेंनी राज्य सरकारला दिलाय. तर मनोज जरांगेंनी राज्य सरकारला इशारा दिलेला आहे, वाशीत उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका अन्यथा विधानसभेत गुलाल तुमच्यावर रुसेल असं म्हणत कुणबी मराठा एकच आहे, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र द्या असं जरांगेंनी म्हटलंय, सरकारला इशारा दिलाय.
सरकारनं त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा नावानं एकशे ऐंशी जातीमध्ये कुणबी आहे, तर महाराष्ट्रातला तत्सम शब्द तिथं वापरलेला आहे, म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे, कारण मराठ्यांच्या तिथं सरकारी नोंदी आहे. आणि जर तुम्हाला असं करायचं नसलं, तुम्हाला कुणबी कुणबीच धरायचा असला आणि मराठ्यां कुणबीची पोटजात मराठा होत नाही किंवा मराठ्यांची जात कुणबी होत नाही पोटजात, असं जर तुम्हाला म्हणायचं असलं तर एकशे ऐंशी जातीच्या नंतर ज्या जाती लावल्या त्या सगळ्याची सगळ्या काढा. चौऱ्याण्णवला दिलेलं आरक्षण सगळं रद्द करा. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे देता येत असली तर द्या, कारण त्या सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या गुलालाचा वाशीतला अपमान होऊ देऊ नका. जर सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीची आमच्याप्रमाणे व्याख्या नाही केली तर वाशीतल्या गुलालाचा अपमान करू नका, विधानसभेला तुमच्यावर गुलाल रुसल, लक्षात ठेवा हे.
Zee चोवीस तास.